अमर दाभाडे यांच्याकडून देवांश आश्रमला देणगी. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते अमर दाभाडे यांनी मतिवडे, तालुका निपाणी येथे असणाऱ्या देवांश मनुष्य सेवा निराधार आश्रम मध्ये असणाऱ्या लोकांना उपयुक्त जीवनावश्यक साहित्याची देणगी दिली. संस्थेचे संस्थापक अमर पोवार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात देवांश मनुष्य सेवा निराधार आश्रम मध्ये असणाऱ्या ग्रामस्थांच्या व्यथा सांगितल्या. त्याचबरोबर आश्रम मध्ये असणाऱ्या लोकांना थंडीपासून बचाव होण्यासाठी स्वेटर व ब्लँकेटची गरज असल्याचे सांगून देणगीदार व्यक्तींनी देणगी देऊन सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी बोलताना निपाणी तालुका रयत संघटना युवा अध्यक्ष नितीन कानडे म्हणाले, अमर पोवार व शुभांगी पोवार यांचे कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता निराधार लोकांना सांभाळण्याचे काम केले आहे. त्यांचा आदर्श इतर लोकांनी घेण्यासारखा असून अमर दाभाडे यांनी समाजोपयोगी कामे केली आहेत. आश्रममध्ये असणाऱ्या निराधार लोकांना जीवनावश्यक वस्तूची भेट देऊन चांगले काम केले आहे. यावेळी विश्वनाथ आवटे, अवधूत ढोबळे, विलास कोरवी, अबुल मुल्ला, नागेश वडर, कुणाल कांबळे कागल यांच्यासह ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. शुभांगी पोवार यांनी आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.